एक मोठी बातमी येत आहे. दौंडचे आमदार राहुल कुल यांच्या पाठपुराव्याला मोठे यश आले आहे. खडकवासला प्रकल्पाच्या नवीन मोठा उजवा कालवा किलोमीटर 1 ते 34 साठी 27 किलोमीटर पर्यायी खडकवासला फुरसुंगी बोगदा प्रकल्पाच्या कामाला राज्य मंत्रिमंडळाने प्रशासकीय मान्यता दिली आहे. याबाबत आमदार राहुल कुल यांनी महायुती सरकारचे आभार मानले आहेत.
आज राज्य मंत्रिमंडळाने खडकवासला प्रकल्पांतर्गत होणाऱ्या खडकवासला ते फुरसुंगी या 27 किलोमीटर लांबीच्या आणि जवळपास 2190 कोटी रुपये खर्च होणाऱ्या प्रकल्पाला मान्यता दिली आणि यामुळे दौंड, बारामती आणि इंदापूर या येथील शेतकऱ्यांना जवळपास 3 TMC पाणी वाढून मिळेल. त्याचबरोबर शहरामध्ये जवळपास 12,000 कोटी रुपयाची जमीन ही वेगवेगळ्या सार्वजनिक उपक्रमासाठी उपलब्ध होणार आहे. या प्रकल्पाला मान्यता दिल्याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते आणि जलसंपदा मंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि पुण्याचे पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांना मी धन्यवाद देतो. मागच्या काही कालावधीमध्ये देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना बेबी कॅनॉलचं काम सुरू झालं. पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास 50 कोटीपेक्षा जास्त रकमेचं काम पूर्ण झालेलं आहे आणि देवेंद्रजींनी जलसंपदा मंत्री म्हणून जवळपास 200 कोटी रुपयाची तरतूद या बेबी कॅनॉलसाठी केलेली आहे. त्याचं कामही आम्ही तातडीनं सुरू करतोय आणि नजीकच्या काळामध्ये जानाई शिरसाई या योजनेचं, बंदनिळीतील योजनेचं काम लवकर सुरू करण्याचा आमचा मानस आहे आणि त्या दृष्टीनं माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री हे सकारात्मक आहे. त्या दृष्टीनं आम्ही प्रयत्नशील आहोत आणि नजीकच्या काळामध्ये या खोऱ्यामध्ये मुळशी धरणाचं पाणी आणण्यासंदर्भात सुद्धा आमचे प्रयत्न चालू आहेत. परंतु आज जो एक ऐतिहासिक निर्णय माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय देवेंद्रजी आणि माननीय अजितदादा पवार साहेब यांनी घेतला, त्याबद्दल सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं मी त्यांना धन्यवाद देतो.